नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांचं लोकसभेमध्ये शनिवारी भाषण झालं आणि आपल्या सगळ्यांना कल्पनाच आहे, हे सध्या जे अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये संविधानाला 75 वर्ष झाल्याच्या निमित्ताने सगळी चर्चा घडवून आणली गेलेली आहे आणि त्यात मग विविध पक्षांच्या नेत्यांनी संविधानासंदर्भात आपापली जी काही मतं आहेत ती मांडली आणि त्याला शेवटी उत्तर देताना नरेंद्र मोदींनी जे भाषण केलं त्या भाषणाचे वेगवेगळे कंगोरे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. या भाषणाच्या माध्यमातून अर्थातच त्यांनी Congress वर पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं, Congress वर जोरदार हल्ला या भाषणाच्या माध्यमातून केला आणि ते भाषण करत असताना त्यांनी Congress चा जो काही नरेटिव्ह आहे गेले अनेक दिवस किंवा अनेक वर्ष आपण पाहतोय, विशेषतः नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाल्यापासून जो काही नरेटिव्ह वारंवार पेरण्याचा प्रयत्न केला जातो आणि संविधानाचे आपणच कसे रक्षक आहोत, आपणच कसं संविधान जे आहे ते मानतो आणि म्हणून आत्ता गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय की रोजच्या रोज खिशामधनं संविधानाची प्रत छोटी काढायची आणि ती दाखवायची. आमदारकीची शपथ असो, खासदारकीची शपथ असो, त्यावेळेला Congress चे सगळे नेते आवर्जून ही संविधानाची प्रत बाहेर काढतात आणि ती शपथ घेतात. कोणत्याही निवडणुकीच्या वेळेला जे काही प्रचार होतात त्यावेळेला सुद्धा ही संविधानाची प्रत आवर्जून दाखवली जाते लोकांना आणि वारंवार सांगितलं जातं की संविधानाचं रक्षण फक्त आम्हीच करणारे आहोत, तेव्हा या संविधानाचं रक्षण आम्ही करतो म्हणून आम्हाला निवडून द्या, असा वारंवार Congress कडून प्रचार केला जातो. आणि ते करत असताना भारतीय जनता पार्टी हा पक्ष जो आहे तो कसा संविधानाचा घात करणारा पक्ष आहे, संविधान बदलणारा पक्ष आहे, हा सुद्धा नरेटिव्ह पेरण्यात आला. लोकसभेमध्ये त्याचा फायदा सुद्धा झाला Congress ला. विशेषतः दलित, मुस्लिम, मागासवर्गीय यांना हे सांगण्यात यशस्वी ठरले कुठेतरी Congress वाले की संविधान जे आहे ते बदलण्यासाठीच 400 जागा यांना हव्यात, त्या मिळाल्या की त्यांच्याकडे प्रचंड बहुमत येईल आणि ते संविधान बदलतील. त्याचा निश्चितपणे परिणाम झाला या खोट्या प्रचाराचा आणि त्यातून लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान जे आहे ते NDAचं झालं, पण विधानसभेमध्ये ते होऊ शकलं नाही. विधानसभेमध्ये ते मुद्दाच नव्हता. मात्र हे जे नरेटिव्ह आहे वारंवार संविधानाचे रक्षक आपण आहोत आणि भाजप हे संविधान बदलणार आहे, हे नरेटिव्ह किंवा ही जी चिखलफेक त्या माध्यमातून होत होती, एक प्रकारे बदनामी करण्याचा प्रयत्न होता, ते सगळं नरेंद्र मोदींनी या भाषणाच्या माध्यमातून स्वच्छ धुवून टाकलं. अक्षरशः Congress ची जी पिसं काढणं म्हणतात ते नरेंद्र मोदींनी केलं.
त्यासाठी त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंपासून ते आत्ताच्या Congress च्या म्हणजे गांधी परिवाराच्या पिढीपर्यंत त्यांनी कशा कशा पद्धतीने संविधानाचा अपमान केलेला आहे, संविधानाचा वारंवार घात केलेला आहे, संविधानावर हल्ला केलेला आहे, याची अनेक उदाहरणं त्यांनी सांगितली. विरोधकांनी अर्थातच म्हणजे Congress चे विशेषतः जे कोणी तिकडे खासदार होते त्यांनी आवाज करून, घोषणाबाजी करून त्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न जरूर केला, पण मोदींनी त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि आपली जी काही विधानं आहेत ती ते करत राहिले आणि त्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण इतिहास लोकांच्या समोर मांडला. केवळ खासदारांसमोर नव्हे तर संपूर्ण देशासमोर हा इतिहास मांडला की Congress आज भलेही म्हणत असेल, भलेही संविधानाची प्रत दाखवत असतील, भलेही संविधान बदलणार असा प्रचार करत असतील भाजपाच्या विरोधात, पण प्रत्यक्षामध्ये संविधानावर हल्ला करण्याचं, संविधानावर आघात करण्याचं काम Congress ने कसं कसं केलं हे मोदींनी सांगितलं. पंतप्रधान नेहरू जे भारताचे पहिले पंतप्रधान होते ते पंतप्रधान कसे झाले, लोकशाहीच्या संदर्भामध्ये जेव्हा हे सगळे पक्ष बोलत असतात तेव्हा लोकशाहीची हत्या जी आहे ती कशी तेव्हाच झाली पहिल्यांदा, हे उदाहरण मोदींनी सांगितलं. तेव्हा आता कोणतंही सरकारसुद्धा अस्तित्वात नव्हतं, पण तरी देखील पंतप्रधान कोण होणार यासाठी जी काही मतदान घेण्यात आलं किंवा मतं विचारण्यात आली त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मतं, किंबहुना सगळीच मतं, 12 Congress कमिट्यांची मतं ही सरदार पटेलांच्या बाजूने होती की यांना पंतप्रधान केलं पाहिजे. पण झाले कोण पंतप्रधान, तर Jawaharlal Nehru. म्हणजे हे लोकशाहीच्या विरोधात होतं, पण ते केलं गेलं पंतप्रधान होण्यासाठी, खुर्ची मिळवण्यासाठी. आणि ही परंपरा नंतर कशी चालू राहिली हे मोदींनी सांगितलं. एक प्रकारे त्यांनी उपमा दिली की ही जे स्वार्थी राजकारणासाठी घटना दुरुस्ती करायची, घटनेत बदल करायचे, घटनेला पायदळीत उडवायचं, ही परंपरा जशी जवाहरलाल नेहरूंनी सुरू केली ती परंपरा पुढे Indira Gandhi, राजीव गांधी आणि नंतरच्या पिढ्यांमध्येही सुरू राहिली. हे जे रक्त तोंडाला लागलं होतं घटना दुरुस्तीचं, स्वतःच्या स्वार्थासाठी केली गेलेली घटना दुरुस्ती, ते रक्त जे आहे ते Congress च्या तोंडाला लागलेलं आहे आणि पुढच्या पिढ्यांनी सुद्धा गांधी परिवाराच्या अशा पद्धतीनेच या संविधानाची शिकार केली वारंवार, हे मोदींनी सांगितलं. इंदिरा गांधींनी तर तेव्हा जे न्यायाधीश होते खन्ना म्हणून, ज्यांचे पुतणे आज सरन्यायाधीश आहेत भारताचे, त्यांनी इंदिरा गांधींच्या विरोधात निकाल दिला म्हणून त्यांना सरन्यायाधीश पद मिळू दिलं नाही. हा कोणत्या पद्धतीचा अन्याय होता, कोणत्या पद्धतीची लोकशाही होती, हा सवाल मोदींनी विचारलेला आहे. हा लोकांसमोर मुद्दा येतोय.
हे सगळे मुद्दे एकाच वेळेला का आणलेले तर लोकांना कळावं की संविधानाचं रक्षण खरं कोण करतं, संविधानाची चाड नक्की कोणाला आहे, खरी आदर कोणाला आहे संविधानाबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किंवा संविधान निर्मात्यांबद्दल आदर खरा कोणाला आहे, हे सांगण्यासाठी उदाहरणं आहेत. न्यायालयाने संसदेमधल्या कोणत्याही बाबतीत हस्तक्षेप करू नये, आम्ही जो कायदा करू तो अंतिम असेल. न्यायालयाचे किंवा न्याय प्रक्रियेचे पंख छाटण्याचं काम सुद्धा Congress ने केलं इंदिरा गांधींच्या काळामध्ये, ते सुद्धा मोदींनी सांगितलं. आणीबाणी कोणी आणली, ज्याच्यामध्ये वृत्तपत्र स्वातंत्र्य जे आहे त्याच्यावर गंडांतर आलं, अनेकांना तुरुंगवास भोगावा लागला, बोलण्याची सोय नव्हती, गाण्याची सुद्धा सोय नव्हती. हे सगळं का केलं तर आपली खुर्ची वाचावी, आणि ते इंदिरा गांधींनी केलं. मग इथे कुठे होतं संविधान? हे संविधानात लिहिलेलं आहे का? आज Rahul Gandhi प्रश्न विचारतात, संसदेत त्यांचं भाषण झालं त्यावेळेला, अमुक अमुक या गोष्टी संविधानामध्ये लिहिलेल्या आहेत का, दाखवून द्या कुठे लिहिलेले आहेत. मग हे सगळं संविधानात लिहिलेलं होतं का जे इंदिरा गांधींनी केलं, Jawaharlal नेहरूंनी केलं? तो सवाल मोदी उपस्थित करतायत, जनतेला सांगतायत की हे सगळं लक्षात ठेवा तुम्ही की खरे संविधानाचे मारेकरी, संविधानावर हल्ला करणारे कोण आहेत. राजीव गांधींच्या काळामध्ये शहाबानू प्रकरण आजही लोकांना स्मरणात आहे. एका वृद्ध महिलेला न्याय हवा होता, सर्वोच्च न्यायालयाने तो न्याय दिला सुद्धा होता, पण प्रचंड बहुमत हाताशी असल्यामुळे तो न्याय जो आहे तो बदलण्यात आला, तो निर्णयच बदलण्यात आला राजीव गांधींच्या काळामध्ये. मग ही संविधानाची हत्या नव्हती. आज संविधानाची पुस्तकं जे नाचवणारे आहेत, ज्यांना संविधानाबद्दल खरा तर आदर नाहीच आहे, पण संविधानाबद्दल दाखवायचंय कुठेतरी की आम्ही कसं संविधानाचं रक्षण करतो, त्यांनी सांगावं राजीव गांधींनी केलेलं कृत्य किंवा त्या काळामध्ये झालेले बहुमताच्या जोरावर निर्णय जो फिरवला ते कोणत्या संविधानामध्ये लिहिलं होतं. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांनी सांगितलं की आम्ही म्हणजे आमचं जे काही सरकार आहे ते पार्टीला उत्तरदायी आहे, जनतेला उत्तरदायी नाही. तुम्हाला निवडलं कोणी, जनतेने निवडलेलं आहे, तुम्ही जनतेला उत्तरदायी असलं पाहिजे, पण पार्टीला आम्ही उत्तरदायी असू असं मनमोहन सिंग म्हणतात. आणि ते पुस्तकात लिहिल्याचा दाखला मोदींनी त्यावेळेला दिला. कॅबिनेटने निर्णय घेतला मनमोहन सिंगांच्या, तो निर्णय पसंत नाही म्हणून Rahul Gandhi ंनी त्याची प्रत फाडून दाखवली, तो निर्णय नंतर बदलण्यात आला, हे सुद्धा मोदींनी सांगितलं. अर्थात हे अनेकांना माहिती आहे. ही सगळी उदाहरणं अनेक वेळेला वेळच्या वेळी अशी आलेली आहेत समोर.
पण अर्थात यावेळेला सगळी उदाहरणं मोदींनी एका पाठोपाठ एक सांगितली आणि पंतप्रधान Jawaharlal Nehru यांच्यापासून Indira Gandhi पर्यंत, Indira Gandhi पासून राजीव गांधींपर्यंत आणि राजीव गांधींपासून नंतर त्यांच्या पुढच्या पिढीपर्यंत सगळ्यांनी कसा संविधानाचा अपमान केला, संविधान पायदळी तुडवलं, याची अनेक उदाहरणं त्यांनी सांगितली. आज समान नागरी कायद्याचा विषय येतो त्यावेळेला कोणी बोलायला तयार होत नाही, Congress चे कोणीच बोलत नाहीत, उलट टीका होते भाजपवर की समान नागरी कायदा कशाला हवाय. पण यांना तो का नकोय, तर मुस्लिमांचं तुष्टीकरण करता यावं, त्यांचे त्यांचे जे पर्सनल लॉ आहेत हे संविधानापेक्षा मोठे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न ते करतात आणि म्हणून समान नागरी कायदा हवा आहे, जो संविधानाला धरून आहे की कायदा सगळ्यांना सारखा असला पाहिजे. पण त्याच्या विरोधात कोण आहेत, तर Congress चेच लोक आहेत. 370 कलम हटवलं, सांगितलं जातं की भाजप जे आहे ते घटना दुरुस्ती करेल आणि सगळं संविधान बदलेल, तर संविधान आम्ही बदलू हे मोदी स्वतः सांगतात की आम्ही संविधान नक्कीच बदलू, संविधानातली कलमं बदलू. ते का बदलू, तर लोकांच्या हितासाठी जेव्हा जेव्हा ही गरज भासेल तेव्हा आम्ही ते बदलू आणि बदललेली आहेत. 370 कलम का हटवलं, तर जम्मू काश्मीरमध्ये जे काही चाललं होतं, जी लोकशाही जी हत्या तिथे झालेली होती, ते सगळं वातावरण बदलण्यासाठी 370 कलम हटवलं. मग हे आम्ही करू, ओबीसींना आरक्षण पाहिजे त्यासाठी आम्ही या संविधानामध्ये जे बदल करायचे ते केलेले आहेत. आणि वारंवार अशा पद्धतीने जिथे जिथे देशाच्या जनतेच्या हितासाठी कलम बदलण्याची आवश्यकता भासली, घटना दुरुस्ती करण्याची आवश्यकता भासली, तर आम्ही ते करू, पण आम्ही स्वार्थी राजकारणासाठी करणार नाही. जे आज रोज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात आणि संविधानाची पुस्तिका दाखवतात, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच अपमान केला, निवडणुकीत त्यांना पराभूत केलं, त्यांना भारतरत्न देण्यापासून किती काळ वंचित राहावं लागलं. जे शेवटी भाजपाचं सरकार आल्यानंतर त्यांना भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आला, सर्वोच्च सन्मान देण्यात आला. त्यांची स्मारकं बांधली गेली नाहीत, ती भाजपाच्या सरकारने बांधली, हे नरेंद्र मोदी सांगतायत. म्हणजे हा सगळा जो इतिहास त्यांनी मांडला त्याच्यामागचं कारण तेच होतं की हा जो काही नरेटिव्ह, जे काही खोटा प्रचार केला जात होता की संविधानाचे आम्हीच रक्षक आहोत, संविधान बदलण्याचा धोका तुम्हाला भाजपापासून आहे, हे सगळे आरोप नरेंद्र मोदींनी एका भाषणामध्ये पुसून टाकलेले आहेत, धुवून टाकलेले आहेत.
जवळपास 1.5-1.75 तासाचं जे भाषण आहे त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्णपणे Congress चा सुपडा साफ केला असं आपण म्हणू शकतो, जो आता निवडणुकीमध्ये लोकांनी मतदानातून केला. पण आता संविधानाच्या नावावर जे राजकारण करतायत रोज, त्यांचा सुपडा साफ करण्याचं मोदींनी या भाषणातून केलं. बाकीचे जे पक्ष होते इंडिया आघाडीतले, इंडिया आघाडीमध्ये असलेले समाजवादी पक्ष असेल, आम आदमी पार्टी असेल, यांच्याकडून तिकडे कोणत्याही प्रकारची एवढी घोषणाबाजी झाली नाही, कारण त्यांनाही माहिती आहे की हा हल्ला Congress वर आहे आणि Congress ने जे केलेलं आहे इतिहासामध्ये ते सगळं वास्तव आहे, सत्य आहे. आणि ते त्यांचे त्यांचे जे कोणी प्रमुख होते त्या त्या पक्षांचे, ज्यांनी हे पक्ष स्थापन केले, त्यांच्या बाबतीतही झालेलं आहे. तेव्हा एक प्रकारे नरेंद्र मोदींनी हा सुपडा साफ करण्याचं काम Congress चं केलं या सगळ्या प्रचाराच्या, या सगळ्या भाषणाच्या निमित्ताने. आणि हा खोटा प्रचार जो होता तो संपूर्णपणे धुवून टाकला असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.